भारताचे पंतप्रधान माननीय मोदी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त दहिसर पूर्वेकडील आनंदनगर एन एल संकुलातील ज्येष्ठ नागरिक कट्ट्यावर साजरा झाला. पंतप्रधान नरेंद्र मोदींचा अमृत महोत्सवी वाढदिवस उडान परिवारातर्फे जवळपास पंच्याहत्तर ज्येष्ठ नागरिक, महिला, पुरुष आणि शालेय विद्यार्थ्यांचा जाहीर सत्कार प्रमुख अतिथी करुणाकरण ओझा आणि ज्येष्ठ विचारवंत प्रवीण लाडे यांच्या हस्ते करण्यात आला. सर्वप्रथम ज्येष्ठ पत्रकार दत्ताराम घुगे सूत्रसंचालन केले. कार्यक्रमास भारती दवे, शिरीष पारीख, बी एम गुप्ता कार्यक्रमाची व्यवस्था पाहिली. फोटोग्राफर दीपल ठाकूर यांनी मोतीचूर लाडू, माजी नगरसेवक जगदीश ओझा यांनी वडापाव, चहापान करण्यात आले.
ते सगळे उपस्थित होते. मी आता पुढच्या कार्यक्रमासाठी जगदीशभाईंना विनंती करेन की आपण दोन शब्द बोलावे. तर्फे जे भव्य रक्तदान शिबिर जे चालू होतं,
हां, करणार.
जे काही निवड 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 लोक होते दहिसरमधले, दहिसर गावठाणमध्ये दोनच लोक होते, एक प्रवीण लाडे आणि एक रोहिदास म्हात्रे. आणि ह्या दोघांच्या खांद्यावरती संपूर्ण पश्चिम दहिसरचा भार होता आणि ते चांगल्यापणे निभावलं. हा एक पैलू. दुसरा पैलू, एक कलावंत आहे, इतिहासविद आहे, भारतीय इतिहास परिषदचा कार्यकर्ता म्हणून मोलाचा काम तो करत आहे. आजच्या दिवशी आम्ही दोघे एकत्र आहे आणि जीव जीवनभर एकत्र राहू अशी कामना करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पैनल कट्टे पे हमारे उड़ान परिवार के शिरीष परीख हो, हमारे दत्ताराम घुगे जी हो, हमारे वसंतराव ढोबले जी हो, श्यामभाई पटेल हमारे टेस्टिंग ऑफिसर के रिटायर्ड अधिकारी रगड़े साहब हो, हमारे बहुत ही पुराने संघ के जोगाराम जोशी जी हो, इन सबके बीच में भारतीय जनता पार्टी उत्तर मुंबई का पाया जिन्होंने डाला, वैसे हमारे मेरे गुरु मेरे पिता श्री करुणाशंकर ओझा जी, मेरे लाडले काका जिन्होंने भी मेरे पिताजी के साथ कंधे से कंधा मिला के काम किया, वैसे प्रवीण लाडे जी, उन्होंने मुझे, मैं तो जब वार्ड का अध्यक्ष था तो उन्होंने मुझे एक मैसेज लिख के भेजा था की माझा पुतणा नक्की नगरसेवक होणार आणि तुमचा पुतणा नगरसेवक झाला. ते मला अजूनही मी मेसेज ठेवलाच माझा.
माझे मोठे बंधू असलेले आणि आम्ही हातात हात घालून ज्यांनी इमर्जन्सीच्या आधीपासून दहिसरमध्ये कार्य केलेले आहे असे करुणाशंकरजी ओझा, त्यांचे चिरंजीव नंतर जे नगरसेवक झाले आणि त्यांनी आपल्या क्षेत्राचं भरघोस कार्य केलं, विकास केला, असे आपले जगदीशभाई ओझा, माझे ज्येष्ठ मित्र, दत्ताराम घोगे आणि भाजपचे अनेक पदाधिकारी, तसेच आपण सर्व ज्येष्ठ नागरिक, सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो ते यासाठी की आज आपण एका फार मोठ्या आणि पवित्र कार्याचे साक्षीदार होत आहोत. आपले लाडके पंतप्रधान यांचा वाढदिवस, पंच्याहत्तरावा वाढदिवस म्हणजे अमृत महोत्सव आज आपण मोठ्या उत्साहात येथे साजरा करत आहोत. मला खात्री आहे की भारताच्या कानाकोपऱ्यात अशाच प्रकारचे कार्यक्रम लहान मोठ्या प्रमाणात साजरे होत असतील आणि प्रत्येक नागरिकाला एक अभिमान वाटावं असं व्यक्तिमत्व आपल्या जीवनात आपण प्रत्यक्ष पाहत आहोत आणि ही आपल्यासाठी एक फार मोठी उपलब्धी आहे. आता थोड्या वेळापूर्वी जगदीशभाई ओझा म्हणाले की मी ज्या वेळेला वॉर्ड अध्यक्ष झालो त्यावेळेला मी त्यांना एक शुभ संदेश पाठवला होता का तुला मी नगरसेवक झालेला बघणार म्हणून. देवाने मला आयुष्य दिलं, मी त्याला नगरसेवक झालेलं बघितलं. पण याच्यामध्ये एक लक्षात घ्या तुम्ही सर्व ज्येष्ठ नागरिकांना, काय असतं माहिती का, आपण ज्या वेळेला मनापासून एखादी इच्छा व्यक्त